चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे ज्या उपायाने तुमच्या पोटाची चरबी कमी होईल आणि तेही बिना वर्कआउट करता. पण जर तुम्हाला लवकर रिझल्ट पाहिजे असेल तर वर्कआउट करावेच लागतील. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या किडनीमध्ये ओलावा राखून ठेवायचा आहे. जर तुमच्या किडनीमध्ये ओलावा असेल तर तुमचे जे टॉक्झिक मटेरियल्स आहे मटेरियल आहे जे तुमच्या रक्तावाटे शरीराच्या बाहेर टाकले जातात ते तुमच्या किडनीमधून फिल्टर होऊन ते बाहेर टाकले जातात जर तुमच्या किडनीमध्ये ओलावा असेल तर. आणि जर तुमच्या किडनीमध्ये ओलावा नसेल तर तो जो लोड आहे तुमच्या शरीराला साफ करण्याचा किंवा तुमचे टॉक्झिक मटेरियल बाहेर टाकण्याचा, तर तो लोड जो आहे तो यकृतावरती येतो, म्हणजेच लिव्हरवरती येतो. आणि लिव्हर काय करतं, लिव्हरवरती लोड आल्यानंतर लिव्हरमध्ये फॅट चालू व्हायला फॅट जमा व्हायला चालू होतं आणि त्यामुळे तुमच्या शरीरावरती अनेक विपरीत परिणाम दिसून येतात त्याचे, जसे की चेहऱ्यावरती सुरकुत्या येणं, त्याचबरोबर पिंपल्स येणं, केस गळणे, केस लवकर पांढरे होणे, म्हणजे वयाच्या अगोदर तुम्ही म्हातारे दिसायला चालू होता जर तुमच्या लिव्हरवरती फॅट चढलं असेल तर. आणि लिव्हरवरती फॅट चढू नये याच्यासाठी तुम्हाला पाणी पिणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुमच्या लिव्हरवरती फॅट चढतं त्यावेळेस लिव्हर तुमच्या ब्रेनचं जे मेन फ्यूल आहे ग्लुकोज तेही वापर करायला चालू करतं, त्यामुळे तुम्हाला थकवा जाणवतो. म्हणजे हे सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते पाणी कमी पिल्यामुळे होतात. त्यामुळे तुमच्या किडनीमधला ओलावा कमी होतो आणि त्याचबरोबर किडनीचं जे कार्य आहे ते यकृताला करावं लागतं, म्हणजेच लिव्हरला करावं लागतं, त्यामुळेही बाकीचे हे सगळे प्रॉब्लेम होतात आणि त्यामुळे चरबीचं घटनही कमी होतं. त्यामुळे जर तुम्हाला तुमची चरबी कमी करायची असेल तर पाणी भरपूर प्यायचं आहे आणि पाणी पिल्यामुळेही तुमच्या चरबीचं विघटन चांगल्या पद्धतीने होतं, शरीराला एनर्जी भेटते, लिव्हर तुमच्या शरीराला चांगली एनर्जी दे देण्याचं काम करतं आणि तुमचं फिल्ट्रेशन जे आहे ती प्रोसेस खूप फास्ट होते, टॉक्झिक मटेरियल बाहेर फेकले जातात. हे सगळे फायदे जे आहेत ते फक्त पाणी भरपूर पिल्यामुळे होतात. तर वजन कमी करण्यासाठी पाणी पिणं फार महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर वर्कआउट करणंही महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्हाला ह्या दोन्हीची सांगड चांगली भेटली तर तुम्ही रिझल्टही कमी वेळामध्ये चांगला रिझल्ट देऊ शकता स्वतःला. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्रांबरोबर. Good bye.